पंढरपुरात भाविकांच्या भक्तीचा होतोय सौदा, भाविकांकडून उकळले जात आहेत पैसे, घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद. निर्ढावलेल्या खाजगी सुरक्षा कर्मचाऱ्यांवर मंदिर समिती व BVG company काय कारवाई करणार याकडे राज्यभरातील भाविकांचं लक्ष. आषाढी कार्तिकीच नव्हे तर आता जवळपास वर्षभर पांडुरंगाची नगरी असणाऱ्या पंढरपुरात भाविकांची मोठी रीघ पाहायला मिळत आहे. अशा या अनेकांसाठी वैकुंठ स्वरूप असणाऱ्या तीर्थक्षेत्र पंढरपुरातून एक खळबळजनक बाब समोर आली आहे. मंदिर समितीकडे काम करणाऱ्या BVG कंपनीच्या खाजगी सुरक्षा रक्षकाचा हा तीर्थ विक्रीचा धंदा CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून हा व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झाला आहे. याबाबत माहिती अशी की चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे महाद्वार घाटावरून नदीत उतरण्यास भाविकांना प्रतिबंध करण्यात आला आहे. शिवाय या ठिकाणी बॅरिकेटिंग लावून BVG कंपनीचे कंत्राटी सुरक्षा रक्षक नेमण्यात आले आहेत. मात्र हे सुरक्षा रक्षक नदीतील पाणी भाविकांना तीर्थ म्हणून विकत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. BVG कंपनीला मंदिर सुरक्षा रक्षकांचं कंत्राट मिळाल्यापासून ही कंपनी अनेक प्रसंगी वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं पाहायला मिळालं आहे. किंबहुना विठ्ठल रखुमाई मंदिर समिती आणि प्रशासनाने या पूर्वीच्या घटनांवर कठोर कारवाई केली नसल्याने अशा घटना वाढत असल्याने अनेकांची नाराजीचा तीव्र सूर आवळला आहे, ज्यामुळे आता या नवीन प्रकरणावर काही कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.